हॅलो हॅलो
हां हां.
हॅलो.
हॅलो राजू, हां.
हां, आवाज येतो का मॅडम?
येतो येतो.
इकडे एक मी चेक करतोय.
हां.
इकडे आवाज नाही येत. आता येतोय?
जस्ट तू आयडियावर केलाय का? आयडियावर केलाय का तू?
माईकमध्ये येत नाही. आता बोला. बोला.
हॅलो.
हां हां येतोय आता.
बर.
नमस्कार माडी. या ठिकाणी जवळपास चाळीस पन्नास महिला आणि तेवढ्याच संख्येच्या पाचवी ते आठवीच्या मुली जमलेल्या आहेत.
हां.
आणि आमच्या शाळेतील तीनही madam, Pawar madam, Dhole madam, Bawaskar madam यांनी त्यांच्या पालक सभेचं आयोजन, माता पालक सभेचं आयोजन केलेलं आहे. तर आम्हाला अपेक्षा अशी आहे की या मुलींची सुरक्षितता आत्ताची आणि भविष्यातील भावी काळातीलही याविषयी आम्ही तुम तुम्ही आम्हाला थोडा वेळ मार्गदर्शन करावं.
बर. हां.
सर्व महिला या ठिकाणी ऐकत आहेत.
बरं. सर्वांना नमस्कार. सर्व सर्व आई, सर्व शिक्षिका आणि सगळ्या छोट्या मैत्रिणी, आपण फार लांबून एकमेकांशी बोलत आहोत, पण हे बोलणं तुमच्यापर्यंत पोहोचेल, तुमच्या मनापर्यंत, काळजापर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा करते. आणि राजू, सगळ्यात आधी ही पण गोष्ट सांगते की ह्या सगळ्या सभेमध्ये वडील पण असले आणि पुरुष शिक्षक पण असले तरी तर ती गोष्ट आणखीन चांगली असते.
हो, पुढच्या आमची चर्चा झाली, पुढच्या वेळी तसंही नियोजन आम्ही करू.
हां, बिलकुल बिलकुल. तर सर्व सर्व ज्या बहिणी आता इथं आलेल्या आहेत किंवा माझ्या मुलीच्या वयाच्या पण असतील, तर आपण स्वतः आधी मुली आहोत हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आपण हे जाणून आहोत नाही का, की आपण मुली होतो, आता आपण मोठ्या झालो म्हणून आपल्याला महिला, स्त्री वगैरे असं म्हटलं जातं. आपल्या पोरी ते छोट्या पोरी आहेत आणि आपण मोठ्या पोरी आहोत. आपल्याला सुरक्षिततेविषयी सगळं माहीत आहे. आणि फक्त कधी कधी काय होतं, त्या सुरक्षिततेविषयी असलेली माहिती नीट वापरली जात नाही. कधी कधी आपल्या मुली आपल्याजवळ सगळ्या गोष्टी सांगत नाहीत. मुलींनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जिथे तुम्हाला असं वाटलं की नाही हे बरोबर नाही दिसत आहे बरं का काही, ह्या म्हणजे व्यक्ती म्हणजे व्यक्ती मी त्याला म्हणेल जे स्त्री पण असेल आणि पुरुष पण असेल, पुरुषच वाईट वागतील किंवा सगळेच पुरुष वाईट वागतील असं काही नसतं. तर आपल्या अवतीभोवती जेवढ्या सगळ्या व्यक्ती आहेत, मग त्या महिला पुरुष कोणीही असतील, तर त्यांच्यात खूप चांगले लोक आहेत आणि खूप कमी वाईट लोक आहेत. तर ह्या सर्व लोकांमध्ये आपल्याला ओळखता येतं बऱ्याचदा, पण काही लोक गोड बोलतात आणि म्हणून आपल्याला ओळखता येत नाही. म्हणून कोणाच्या किती जवळ असावं, कोणाशी काय गप्पा कराव्यात, ह्या सगळ्या गोष्टींचं भान आता तुम्हाला असलं पाहिजे. अगदी चौथी पाचवीच्या मुलींना सुद्धा ह्या गोष्टी आता कळतात आणि कळायलाही पाहिजेत, का नको, हो की नाही? आणि आई ही आपली सगळ्यात जवळची मैत्रीण असते, म्हणून आईजवळ आपण सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. आणि आई लोकांना पण माझं असं सांगणं आहे की मुलींशी आपण अशी मैत्री करू किंवा मुलींना आपण असं विश्वासात घेऊ नेहमी की त्या आपल्याला सर्व गोष्टी सांगतील, चांगल्या वाईट सगळं. दिवसभरात काय घडलं ते आईने मुलीला आणि मुलीने आईला सांगावं. मग हा जो संवाद असतो हा संवाद एकमेकींना सुरक्षित असण्याचं बळ देतो. म्हणजे आई घरात असते म्हणजे आई पूर्ण सुरक्षित आहे असं काही नाही, बाहेरच असुरक्षितता आहे असं काही नाही, आणि बाहेर सुरक्षितता नाही असं पण नाही. चांगली परिस्थिती आहे म्हणून आपण सगळे जगतोय, पण कधी कधी वाईट परिस्थिती येऊन जाते, पण ती येऊ नये म्हणून आपल्याला काय करता येईल, जसं की लहानपणी तुम्हाला खूप सगळे डोस दिले जातात, पोलिओचा डोस दिला जातो किंवा आणखीन काही लस दिल्या जातात, तर त्या प्रतिबंधात्मक रस लस असतात की जीवनात काहीच होऊ नये. तसं प्रतिबंधात्मक आपलं वागणं असावं की नाही पुढे आपल्याला काही धोके असू शकणार, म्हणून काय आपण शिकायचं नाही असं अजिबात नाही, बाहेर जायचं नाही असं अजिबात नाही, आपण मनमोकळं राहायचं नाही असंही अजिबात नाही. या सगळ्या गोष्टी करायच्या, मात्र आपली सुरक्षितता आपण समजून घ्यायची. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की स्त्रीमध्ये शारीरिक ताकद पुरुषा इतकी नसते, हे आपल्याला सगळ्यांना मान्य आहे, मात्र ती कमवता येते. म्हणजे आता खूप आपल्या महिला भगिनी आहेत ना, मुली आहेत सगळ्या, की जुडो, कराटे वगैरे असल्या सगळ्या गोष्टी असतात, किंवा खेड्यापाड्यांमध्ये काठी चालवणं आहे, तलवारबाजी आहे, खेड्यापाड्यांमध्ये नाही मोठ्या शहरांमध्ये सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी होतात. तर ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा आपण शिकण्याचं पाहिलं पाहिजे. मला प्रतिबंध कसा करता येईल ह्या सगळ्या गोष्टी, किंवा मला प्रतिकार कसा करता येईल, ह्या गोष्टी आपल्या मनात पाहिजेत. आपण शूर आहोत सगळ्याजणी, आणि ती शूरता आपल्याला वेळेवर दाखवता सुद्धा आली पाहिजे. हतबल होता कामा नये. कोणी आपल्याशी वाईट वागलं म्हणून नाराज व्हायचं, मुळमुळ रडायचं, असं काही करायचं नाही. सगळ्यात जास्त शूर आहोत आपण, आणि म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट काय करायची, काहीही असलं ते आधी आईला सांगायचं. आपल्या शिक्षिका ताई आहेत, आता आता तुम्हाला तुमच्यासाठी कोण ताई करत आहे, शिक्षिका ताई करतायत, तर त्याही खूप जवळच्या मैत्रीण असतात मुलींना आपल्या.
समजलं का तुम्हाला? मुलींना समजलं का?
तुम्हाला जर असं वाटत असेल की हे नाही मला आईला सांगायचं आहे, तर तुम्ही तुमच्या ताईंना सांगा, शिक्षिकांना सांगा. आणि आपल्या म्हणजे पाचवीच्या मुलींचा जर विचार केला आपण आता, तर पाचवीच्या मुलींना मासिक पाळी येईल, येत असेल काहींना, तर ती गोष्ट अशी मोकळेपणाने सांगायची. मासिक पाळी येणं ही गोष्ट खूप चांगली आहे.
मासिक पाळी आली तरच पुढे आपण आई होऊ शकतो हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असणार आहे. तुम्हाला शरीराचं चक्र बाईंनी समजून सांगितलेलं असेल किंवा सांगतील, आणि म्हणून ती वाईट गोष्ट नाही आहे, लपवून ठेवण्याची गोष्ट नाही. तिच्यात स्वच्छता, त्या पाळीच्या दिवसात स्वच्छता ठेवणं आईकडून शिका. तुम्ही जे पॅड्स वापरत असाल ते कसे पाहिजेत आणि ते त्यांना डिस्ट्रॉय कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या बाईंना विचारा, आपल्या आईला विचारा. जी गोष्ट माहीत नाही ती विचारायची, पण माहिती नसल्या कारणाने अज्ञानात वागायचं नाही. आपल्या स्वतःच्या शरीराची काळजी घ्यायची, शरीर स्वच्छ आणि तंदुरुस्त ठेवायचं, मन सुद्धा स्वच्छ आणि तंदुरुस्त ठेवायचं, बोलायचं, बोलणे, संवाद करणे हा सगळ्यात चांगला सुरक्षिततेचा उपाय आहे. तुम्ही वाईट गोष्टी जर झाकून ठेवल्या, आई लोकांनी पण आणि मुलींनी पण आणि आपल्या ताई लोकांना पण सांगते आहे मी, तसं जर झाकून ठेवलं गेलं तर ते विद्रूप होत जातं खूप सारं, मग आपल्यालाच त्याचा सामना करावा लागतो. आणि म्हणून बोललं पाहिजे आणि मनमोकळं बोललं पाहिजे. आणि आता राजेश्वर पवार सर जे आहेत तुमचे, माझा राजू, तर माझ्या मुलांनाही मी कायम शिकवत आलेली आहे की नाही हे एक आदर्श उत्तर आहे. नो, हं? कोणत्याही गोष्टीला होच म्हटलं पाहिजे तरच आपण चांगले असं नाही. तर जी गोष्ट आपल्याला अशी वाटते की नाही मला हे योग्य नाही वाटत आहे, वाईट आहे हे, तर त्याला आपण ठामपणे नाही असं म्हटलं पाहिजे आणि नकार देऊन नकार टिकवला पण पाहिजे. आई लोकांनी सुद्धा, म्हणजे मुली एखाद्या गोष्टीचा हट्ट करतात आणि मग आपण म्हणतो की नाही तू तुला मी उद्या घेऊन देईल, परवा घेऊन देईल. आपल्याला मनातून वाटतं की नाही घ्यायचं आहे आणि मग आपण म्हणतो की उद्या घेऊन देईल, परवा घेऊन देईल, किंवा तू असं चांगलं केलं तर घेऊन देईल. काही गरज नाही. जर आपल्याला वाटत आहे की ही गोष्ट माझ्या मुलीसाठी योग्य नाही आहे तर नाही, तुला तिथं जायचं नाही आहे तर नाही. नाहीवर ठाम राहणं खूप गरजेचं आहे. तसंच मुलींनी सुद्धा ज्या गोष्टी तुम्हाला बाहेर वावरताना नको वाटतात, योग्य वाटत नाही, त्यांना दबावाखाली पण बळी पडायचं नाही. नाही हे एक योग्य उत्तर आहे आणि चांगलं उत्तर आहे. त्याच्याने आपली शक्ती वाढते बरं का मुलींना. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बाहेर ज्या बघायला मिळतात, वाचायला मिळतात, ह्यांच्यात परिस्थिती नेमकी काय होती? चूक मुलींची असते असं अजिबात नाही. चूक काय असते? चूक कोणाचीच नसते ती, पण जे शैतान आहेत, हैवान आहेत, जी विकृत प्रवृत्ती आहे ती हवी झालेली असते आणि खूप चिमुरड्यांचं आयुष्य खराब होऊन जातं. तर आपल्याला खूप दक्ष राहायचं आहे, सावध राहायचं आहे, कोणाचे विचार कसे आहेत हे समजून घ्यायचं आहे आणि आपल्याला स समोरची व्यक्ती पूर्णतः ओळखली गेल्याशिवाय त्या व्यक्तीशी सलगी करण्याची कशीच गरज नाही. आणि सलगी कशी, आता तुम्ही खूप लहान आहात, तुमची सलगी गप्पांची राहील, मैत्रीची राहील. मैत्री ही गोष्ट खूप छान आहे. मग ती आपण जन्मापासून मरेपर्यंत मैत्री आपली होत असते, कोणाशीही टिकत असते. आणि मैत्रीतून जी नाती निर्माण होतात ती पण खूप छान असतात. पण ती मैत्री निर्मळ आणि निखळ अशी असली पाहिजे आपली. तर मला असं वाटतं की मी तुमच्याशी एवढं बोललेलं पुरेसं असेल. हां राजू?
हां हां मॅडम. आत्ता सध्यापुरतं एवढंच सध्यापुरतं एवढं पुरेसं आहे आम्हाला.
हां, चला.
परंतु सातत्यानं अशा मार्गदर्शनाची आणि कधी प्रत्यक्ष भेटीचीही आम्ही मागणी करतो की एखाद्या वेळेस शक्य झालं तर प्रत्यक्ष या ठिकाणी आपण यावं.
हां, नक्की नक्की
सगळ्या महिला मंडळाकडून मी तुम्हाला आत्ताच आमंत्रण देतो.
नक्की नक्की नक्की. सगळ्यांनी सशक्त राहा, सुदृढ राहा, मस्त राहा, मजेत जगा. Thank you.
अ, दोन दोन एकच सेकंद, फक्त दहा सेकंद, पण एक मॅडम समारोप करतील काहीतरी.
हां, बरं.
फक्त दहा.
धन्यवाद मॅडम, तुम्ही वेळातला वेळ काढून आम्हाला तुमचा अमूल्य वेळ दिला आणि एवढी छान आणि एवढी चांगली माहिती आम्हाला दिली त्याबद्दल सर्व माता पालकांकडून आणि शाळेकडून मी तुमचे आभार व्यक्त करते. धन्यवाद madam.
Thank you, thank you. Okay Raju, bye.
हो, ठेवतो मॅडम.